हे आम्ही सगळे पंचपक्वान्न बनवलेले सकाळी 8 ते सकाळी 10 वाजेपर्यंत, 2 तासात.
8 ते 10 नाही,
मग 8ला मी उभं राहिलो किचन मध्ये वालीच्या शेंगा
तू सुरुवात केली होती.
हा, कोलंबीचं बंद करा का.
कापत.
केलं केलं.
इथे सुरमई आमची तुटलेली आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि ते काय ढोल वाजवत होती कधीपासून तू?
अहो आमची एवढी घाई झाली, आज दुपारी जेवणाच्या टाइमलाच पाणी आलंय. सकाळपासून पाणी नव्हतं आणि उद्या सोमवार ना, तर उद्या पाणी नाही येणार आमच्याकडे.
आता जरा मला हात धुवायला देता का पाणी? बघा केवढा आज खायला. हो, आज काजल खुश झाली आहे. तुम्ही चिकन मागवलं ना, आम्हाला चिकन खायला मिळालं ना. नाचते ती आतमध्ये. इथे बघा माझं एडिटिंग काम चालू आहे आणि वाजले किती तिथे बघा 10:15. इथे बघा किती वाजले दिसतंय का याच्यात? 10:15. आणि आता वरच्यांची ऑर्डर काय होती? नाश्ता घेतला त्यांनी, ठीक आहे.
नाही.
कॉफी किती गेल्या? 3 आणि 10, 13 कॉफी 1 चहा हे गेलेले आहेत.
10
आणि त्यांची ऑर्डर काय, आता त्यांना जायचं, चेकआउट आहे त्यांचं, 12 वाजता ते जातील बरोबर, 12 साडेबाराला त्यांची गाडी. मग ते काय म्हणाले, का जेवायला मिळेल का? तर आम्ही काय बोललो, जर नाश्ता तुम्ही स्किप केला तर जेवायला तुम्हाला मिळू शकतं. तरी 11:30ला, 11 साडेअकराला आम्हाला त्यांना वाढायचं आहे. 11:30 मॅक्स, अर्ली 11:30 म्हणजे 11, 11 साडेअकराच्या मध्ये. आता 10:15 झाले, 10ला त्यांचं सर्व जेवण बनवून झालं.
झालं.
8 व्हेज थालीचं जेवण बनवलेलं. दाखव मला सर्व काय काय बनवलं ते बघा. म्हणजे किती फटाफट. नाश्ता स्किप झाला तर नाश्त्याला भरपूर टाइम लागतो ना, ते घावणे, चटणी. आणि आज बनवणारे कोण होते मेन?
सगळी.
हे दाखव, हे काय बनवलंय?
हे बघा, ही वालीची शेंगाची भाजी, ही कांद्याची पाताची भाजी.
ही कोणती भाजी? इथे काय बनवलं हे? ही 8 प्लेट होणार ही.
हा हा होणार. तो भात आहे तिकडे.
भात,
बरं नाही ते. हे बघा.
हे वरण.
वरण. इथे चहा परत आहे का?
ते आमचा आम्ही घेतलाय कुठे?
हा,
इथे काय नाही ना?
हे भाजी.
हा, इथे डांबे बटाटे.
इथे पेस्ट ठेवली आहे, इथे वाटप बनत आहे.
हे बघा, इथे डांबा बटाट्याची भाजी.
ओके. आणि तिथे बघा चिकन पण थाली आहे, त्यामध्ये चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे, फ्रायसाठी ठेवलं आहे.
हो, चिकन रस्सा आणि फ्राय.
ही मिरचीची भजी.
आणि ते आज मिरचीची भजी.
हा,
ओके. आणि व्हिडिओ बघून लगेच मिरचीची भजी मागू नका, असेल अवेलेबल
ते आज हा ओमकारनी आणलेलं ना भरपूर, तर मी विचार केला की आज मिरचीची भजी होऊन जाऊ दे, कारण की आता आपलं आपलं होमस्टे जरा बंद होणार आहे ना थोड्या दिवसासाठी, तर ते मिरची मग पडून राहणार, आम्ही तर खात नाही कोणी घरी, म्हणून मग मी भजी देते आज त्यांना.
तिथेच थांब, नाहीतर नाही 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 तर मिरचीची भजी मागाल आणि तुम्ही म्हणाल की ताटामध्ये मिरचीची भजी द्या.
पाव किलो वाटतं ते. नाही नाही, ते
ते कांदा बटाटा कसं घरी असतो अवेलेबल, ते पटकन देता येतं.
हो मार्केटमध्ये दिसून गेलं ना.
कधी नसे, कधी आम्हाला अवेलेबल झालं की आम्ही तुम्हाला करून देऊ, असं आम्ही काय हेच नाही करत. आम्ही नेहमी ट्राय करतो की व्हरायटी तुम्हाला दिली पाहिजे. चला बघा, हा चारही रूम आपले बुक होते, एकच ग्रुपने केला होता, पण त्यांना कसे तिकीट वेगवेगळे मिळाले म्हणून ते वेगवेगळे गेले. तर असे आपले बॉटल्स असतात. आणि मी तुम्हाला पहिलं पण रिकमेंड केलं होतं की इकडे येऊन बिसलेरीची काय गरज नाही. हे आपले बॉटल्स आहे, 3 एम्प्टी बॉटल्स आहेत आणि 3 आपले भरलेले बॉटल्स आहेत.
ते बघा काय चालू आहे. काय ते पडलं ते, हे कसं त्यांचं टिकचं आहे ना ते, म्हणजे त्याच्या
नको ना, राहू दे ना. ती पडेल.
बिस्किट काल रात्री दिले होते. बघा किचनमध्ये वाढायचं काम सुरू आहे, पण मी गेलो नाही, कारण जर सारखं सारखं मी जात राहिलो ना तर ह्याच्यावरून मी ऑलरेडी 8 वेळा उठलो आहे, म्हणून हे कंप्लीट करून घेतलं. इथे बघा आता व्हिडिओ आपला एक्सपोर्ट होतोय. हे एक्सपोर्ट होईपर्यंत आता मी तुम्हाला दाखवतो की आपले वाजले किती. बघा वाजले 11:15. ठीक आहे. आणि तुम्ही इथे बघा आपले 8 थाल्या वाढले जात आहेत. वा,
जात आहे
हे सर्वात अर्ली जेवण आपल्या होमस्टेमध्ये बनलं असेल तर हे आत्ताच आहे.
पहिल्यांदा
हे पॉसिबल का झालं? कारण सेम ग्रुप आहे आणि त्यांचा नाश्ता कोणाचाच नाही आहे.
कॉज ऑफ नाश्ता. बरोबर.
जर आता वेगळे ग्रुप असते ह्याच्यात आणि कोणाचा नाश्ता असतं तर हे करणं कठीण झालं असतं. नाश्त्याला पण भरपूर वेळ जातो, पण एकच काम असेल तर होऊ शकतं. बघा ह्यांनी सर्वांनी 10, 10:15 पर्यंत पूर्ण व्हेज थाली आटपून घेतली. वा. आणि इथे बघा गरम गरम वाढलं जातं.
हा, माझ्या वाट्या अडकल्या.
ओके, सॅलेड वाढलं गेलं आहे प्रॉपरली. चला इथे काजल काय वाढते सू?
भाजी, कांद्याच्या पाताची भाजी.
कोणती भाजी आहे? कांद्याच्या पातीची भाजी. आणि त्यासोबतच इथे बघा मिरचीची भजी.
भजी.
आणि आज तुम्हाला भजी म्हणजे वेगळी प्रकारची दिसते बघा, मिरचीची भजी. आता एक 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 ठेवतो आणि एक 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 वाटी वाढा मग आपल्या आपल्या ताटात. काकी ठेवा हे.
मस्त दिसतंय ना?
हो, असं उलटं वाढतो ना तर ते पडायची.
छान दिसतंय.
रस्सा भाजी भरा.
आणि सर्वांना पापड. ओके, असे वाटे तिकडे 8 काढून ठेवले ना, मग तुला पण काजल मोजायची गरज नाही.
मग तेच करते त्याला.
तेच 8 8 8 8.
मापातच काढून ठेवले तिथं आठ.
मग इकडे बघा अशा प्रकारे सर्व व्हेज थाली वाढली जात आहे. इथे एक वाटी ठेवली की ही थाली झाली आपली कंप्लीट.
हे आम्ही सगळे पंचपक्वान बनवलेले सकाळी 8 ते सकाळी 10 वाजेपर्यंत, 2 तासात.
8 ते 10 नाही,
मग 8ला मी उभं राहिलो किचन मध्ये
होय.
तू सुरुवात केली होती
वालीच्या शेंगा कापत.
हा होय.
म्हणजे 2 तासात बघा यांनी व्हेज थाली पूर्ण कंप्लीट केली.
मग
चला आता एक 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 करून वरती जाऊ दे. ओके, तर आजची आपली 8 व्हेज थालीची ऑर्डर होती जी आम्ही 11:25 पर्यंत बघा वरती नेतो आहे.
चला एक एक देत जा.
वा वा वा, छान एकदम. तुम्ही सर्वांनी एक एक न्या आणि मी दोन दोन नेतोय. चला आरामात. मी आता बघतो पहिला ते गेट उघडे आहेत काय, नाहीतर गेट उघडे नसेल तर मग ते प्रॉब्लेम होतो. ओके, गेट्स उघडे आहेत, जातील व्यवस्थित. या आरामात आरामात जावा, काही काही घाई नाही.
तुला झाकण देतो.
डबल जमेल तुम्हाला, काही घाई नाही.
नाही काही नाही, काकीला पण दिलेला मी एकदा तसा. तुम्ही काकी एकच तुम्ही घ्या ते.
ओके, काही घाई नाही आहे, आरामात आरामात जावा.
तुला मी देते 2 अंडे.
तुम्ही जावा असे जावा. ओके,
हे तू एकच नको माधवी. मी एकच आहे.
4 जणांमध्ये 7 थाली गेल्या, तर ते त्यांनी डबल नेले असते तर सर्व एकत्र गेले असते.
झालं असतं. होय.
तर 11 रेकॉर्ड केलेला आम्ही परत जाता जाता.
तुम्हाला दाखवतो. आता वाजले बघा 11:40. व्हेज थाली तर ऑलरेडी वरती गेल्यात. आता आपले 2 पापलेट थाली, 2 सुरमई थाली आणि 2 चिकन थाली ही आपली ऑर्डर आहे. ठीक आहे. आणि त्यासोबतच आता मी ह्यांना नेतोय गोल्डन रूम क्लीन करायला दोघांना.
उनका 3 जण ना गोल्डन मध्ये, बाकी 3.
हां, गोल्डनमध्ये 3 माणसं. हो चला, म्हणजे बघा पाठोपाठ पाठोपाठ काय ना काय आपलं काम असतंच. बुबू बघा कुठे बसले मधीच. इथे बघा आता मी परत इथे गोल्डन रूम आपला रेडी केलेला आहे. आपले गेस्ट जस्ट गेले आणि जस्ट आपण रेडी केलेला आहे. 1 2 3 4. ही जरा उशी त्यांनी दुसऱ्या बेडशीटची दिली आहे तरी ठीक आहे. ठीक आहे. त्यासोबतच डस्टबिन बॅग नवीन लावली आहे. ओके, हे सर्व नवीन आहे. ओके ओके, तर इथे त्यांनी डबल ठेवलेलं आहे बघा. हे आता मी बाहेर नेतो. मग तेच होतं, मग सिल्वरमध्ये मग मिळत नाही ते कुठे ठेवलेलं आहे, कारण इकडे बघा साखर आणि टी बॅग, साखर टी बॅग इकडे सुद्धा दिलेलं आहे. तर हे आपल्या एक्स्ट्रा बाहेर न्यायचं आहे. त्यासोबतच वॉशरूम पण एकदम क्लीन आहे. ओके, सर्व क्लीन आहे. हे भरलेलं आहे, गिझर बंद व्यवस्थित. ओके, बघा तुम्हाला आता दाखवतो. समजा तुम्हाला ड्रॉप करायचं असेल, पिकअप ड्रॉप, तर ही सुद्धा आपल्याकडे व्हॅन येऊ शकते बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि पुढे एक 10. बॅग पण राहतील आणि माणसं पण राहतील. ओके, छान. तिथे बघा आपण रेल्वे स्टेशनला ड्रॉप करायला आलो आणि आता आपण चाललो घरी. ओके चला, आता आपण घरी जाऊया. आपले गोल्डचे आले आहेत, आता सिल्वरचे पण आपले यायचे आहेत अजून. आता बघा मी त्यांना जस्ट ड्रॉप करून आलो आणि ते आपले 5 आले बरोबर. तर 5 बांगड्या आणि बाकीचे सुरमई आणि ते पापलेट आणि इकडे भाकऱ्या होत्या ते बघा.
हो, ते तळायचे.
ओके, तर एक एक होत्या. आणि आता आपले परत जे अजून 2 जण स्टाफ आहेत ते मम्मी सिल्वर क्लीन करायला गेलेत.
होय.
वरती जाऊन जरा मी चेक करतो. चला आता वरती क्लिनिंग झाली. गोल्ड सिल्वर रूममध्ये आपापले गेस्ट आले आणि सिल्वर रूममध्ये काजल रिपीटेड गेस्ट आले, जे आलेले गेस्ट परत आलेले सिल्वर रूममध्ये.
हा हा,
ओके, तर पहिलं गोल्ड रूमसाठी आपण 2 सुरमई थाली, 2 पापलेट थाली वाढणार आहे. त्यासाठी मी इकडे रेडी करून ठेवले बघा सर.
तुम्ही वहिनी भात वाढा तोपर्यंत.
बघा आज पण आमचे 3 स्टाफ मेंबर आहेत आणि त्या जोडीला आम्ही दोघं. इथे बघा आमचं पापलेट एकदम रेडी आहे.
हळू हळू हा हळू.
हे एकदम गरम पापलेट आहे बघा, पापलेट एकदम गरम आहे. हा ठेवला आपण पापलेट. ओके, तर इथे बघा हा पण एकदम पापलेट गरम आहे.
वाट्या.
हा ठेवला आपण पापलेट इथे. हे झाले पापलेट, पापलेट झाले म्हणजे पापलेट.
दादाला मोठे
आता कोलंबीच्या 4 वाट्या आणि मोठ्या वाट्याच्या फिश करीचे 4 घ्या ते.
आणि ती भाताला.
आणि इथे 2 थालीचे बांगडे पण मी आता सर्व करतोय. इथे इकडे बांगड्याची साईज पण बघा एकदम मोठी आहे.
धुमासला ना
ताटाच्या बाहेर बांगड्याची शेपटी चालली आहे.
हे घ्या उड्या मारती.
सुरमई थाली अंगावर
हां सुरमई ना, एक मिनिट, गरम आहेत ना.
गरम आहे, गरम आहे.
हे बघा इथे ठेवा काकी सुरमई.
सविता दे त्याला हात टाकेल थोडा. ते बंद कर. कोळंबी.
कोलंबीचं बंद करा का? केलं केलं.
इथे सुरमई आमची तुटलेली आहे, काय प्रॉब्लेम नाही.
भात तिकडे खाली आहे. ही कुठच्या ठेवायचे?
ही इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा व्यवस्थित.
पाऱ्याचे चार वाट्या इकडे दे हा मला.
अशी सुरमई तुटते बघा, चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हे पापलेट.
पापलेट नंतर जायचो. इथे एक बांगडा झाला ना, आता इथे हा मोठा बांगडा.
चार वाट्या दे.
हे जरा ना टिश्यू पेपरने पुसायला हवं काकी, जरा टिश्यू पेपरने पुसा जरा ते.
बारक्या वाट्या दे जरा. कोलंबी भरते याच्यात.
हा आपला गेला बांगडा. व्यवस्थित दाखवा. बघा आमचे गेस्ट आले तिथे आणि हे ट्विन्स वाटतात मला जरा बघायला. मग कोण पापलेट खाणार, कोण सुरमई खाणार आहे?
मी पॉपलेट खाणार आहे.
आणि तुम्ही?
मी सुरमई खाणार.
हां ते क्लीन केलात ना, ओके. ते सुरमई झाली ते काय प्रॉब्लेम नाही. आता बघा अशी ठेवता ठेवताना कधी तुटण्याचे चान्सेस असतात. तर आपण आपला बांगडा ठेवूया व्यवस्थित.
हे बघ तिकडं काय दणकतंय, काय दणकतंय.
इकडे आपला बांगडा पण राहिला. ओके, मच्छी गेले बघा, मच्छीने ताट पूर्ण अर्धा भरलंय. आता काकी, एका काकीने भात वाढायला घ्या.
तर तो आडवाय ना बॉटल म्हणून.
हां इथे काय वाढलं जातं आपलं हे कोलंबी. आणि ते काय ढोल वाजवत होती कधीपासून तू?
अहो आमची एवढी घाई झाली आज दुपारी जेवणाच्या टाइमलाच पाणी आलंय. सकाळपासून पाणी नव्हतं आणि उद्या सोमवार ना, तर उद्या पाणी नाही येणार आमच्याकडे.
आता जरा मला हात धुवायला देता का पाणी, का कमी आहे?
नाही नाही हे घ्या.
जागा नाही ते वेटिंग मध्ये जागा नाही म्हणून सांग.
जागा नाही दुसला.
येस, वा वा, एकदम छान.
हो तुम्हाला काय बोलू, आमची काय परिस्थिती.
हे एक्सपर्ट मच्छी वाढणार आहे.
ठेव हे काय
हा ठेवा बरोबर गॅपमध्ये. येस, आता काय राहिलं, भात आणि आपली फिश करी राहिली. फिश करी आलेले आहेत. हे आमचे नवीन काकी, परत नाव सांगा आम्हाला.
भाकरी.
येस, भाकरी ठेवा.
पप्पू तू इकडं हो.
येस, भाकरी आणि भात.
भात.
येस, भात वाटायला घ्या. बघा हे आपलं फिश करी गेली. हा एकदम छान सुंदर.
बाटल्या एवढ्याच आहेत ना?
एवढ्याच आहे, याच्या तीन आहेत.
खालच्या रूममध्ये कोणी जाऊन चेक करा, खालचा रूम चेकआउट झालाय ना, तिथे असू शकतात.
हा तिथे पण असणार. हा
तिथं बाटल्या असतील.
ओके भात. आता काकी एक एक भाकरी बघा, इकडे भाकरी वरा, इकडे मधोमध आपलं भात राहील. वा. आणि भाकरीवरती चमचा, 4 चमचे घ्या, भाकरीवरचे चमचे टाका.
तुमचे पार्ले बघ तिथे. कुठे ठेवला तिथं?
हा जरा बांगडा असा करायला हवा होता ना.
बांगडा हलवू का त्याला? जिवंत करा, जिवंत व्हायचं हलवला की.
भाकरी राहायला नकोय.
<laughs> ठेवा शेपटीवर ठेवा त्याच्या.
बाय आमचा पंप चालू आहे तिकडे.
पंप पण चालू तिकडे.
हो आता केलाय ना, आता तिला भरू दे ना तू.
येस, हा एक ही थाली एकदम रेडी झाली. वा.
ठेव द्या.
चला एक एक घ्या आरामात.
थांबा बाकी अजून एक तर मला पाहिजे
तिकडच्या आहे ना. हळू घे, हळू घे.
सावकाश पकडा, लोटा आहे तिकडनं तिकडनं जा.
ते सोलकडीमुळे ॲक्च्युली झाकायला हे होतं ना.
हा, येत नाही.
चला ही चौथी थाली मी आणतो. हां असं नेलात ना तरी चालेल. हां ओके मी आणतो. चला.
डिसेंबरला लग्न आहे, 5 फेब्रुवारीला.
हो ट्रेनमध्ये लाईन लावा ट्रेनमध्ये.
चला जेवायला.
3 येस.
चला. हो हो हो, चला.
जेवा पोटभर.
हो हो.
आणि तुम्ही कुठून आलात?
मी मुंबईवरून आले, कांदिवलीवरून.
आम्ही मी
आणि
मी खोपोलीवरून.
खोपोली.
अरे वा, खोपोलीला.
हा, यायचं आहे मुलीच्या लग्नाला तुम्हाला पुन्हा आम्ही देणारच कार्ड, तेव्हा यायचं.
छान. यो यो यो. चला आता तुम्ही पोटभर जेवण, काही लागलं तर मागा.
हो हो हो, होय होय होय.
हो हो.
आणि व्हेज डिपार्टमेंट. चला इथे 3 थाल्या गेल्या, आता मी चौथी थाली मी नेतो बघा इकडे. झाकायला आपल्याला घ्यायला हवं. झाकायला काही नाही आहे इकडे, काहीच नाही आहे. आपला चांगला ताट आहे तोच घेऊया झाकायला आपण. चला चला. चारी आपल्या फिश थालीवरती गेली, 2 सुरमई थाली, 2 पापलेट थाली आणि त्यांना 3 भाकऱ्या द्या.
झाकण.
3 भाकरी पार्सल.
तीन भाकऱ्या बाय.
हा जरा मोठा ताट घ्या मग जरा सर्विंगला आपला. हा बघा, हा आपल्याला आहे ना नवीन ताट, हा घ्या.
हा, ठीक आहे. पुसून घे, पुसून घे.
हा पुसून घ्या, इकडे पुसा, इकडे ठेवा. येस. आता तिथे आपल्या भाकऱ्या बघा कसे सर्व झाले ते आणा भाकरीचं ते. ते कसं प्रेझेंटेशन पण जरा चांगलं दिलं ना तर जरा चांगलं वाटतं ते. हे असं ठेवायचं ना, असं ठेवायचं, हे असं ठेवायचं, हे कसं दिसायला पण छान वाटतं ना.
हा, त्याच्यावर झाकण, त्याच्यावर झाकण ठेवा, उघड्यात नेऊ नको.
येस.
हे नेऊ ना.
हां काकी ते मांजरीला घेऊन या खाली.
ते बघा, मांजर आतमध्ये या.
इथे बघा आपल्याला खाऊ आलेला आहे. आणि आता जे आपले हे 2 गेस्ट बसले होते ना त्यांनी दिलं बघ, काय दिलं बघ तुझ्यासाठी गिफ्ट. काय पाहिजे हो वहिनीवरती? नको? हे काय दिलं? लाडू.
लाडू.
वा वा वा.
लाडू, वेफर.
हा, अशी चार पाकिट आहे.
वा वा, एकदम छान.
हा, आणि हे बघा.
अरे वा, मिठाईची आज मिठाईची बरसात होते सर्वीकडे आज.
तुझी खायची मिठाई संपली ना सगळी म्हणून.
नवीन मिठाई आली. हे ओपन कर. आता बघा, हे आपले गेस्ट आला होतास आणि आई वडिलांनाच घेऊन आला होतास ना लास्ट?
हो, त्यांनाच घेऊन आलो होतो.
कोणत्या महिना होता लास्ट?
फेब्रुवारी, 14 फेब्रुवारीला आलो होतो.
14 फेबलाच. आणि आजची डेट
आज आहे 4 फेब्रुवारी आज.
चार.
4 फेब. 10 दिवस राहिले फक्त.
होय.
<laughs>
हां
अचानक ठरलं आमचं.
अचानक मागच्या वेळी पण अचानकच ठरलेलं.
हां, लास्ट टाइम पण असंच अचानकच बुकिंग केली
सर्वेशला खूप.
हो, तेव्हा सिंधुदुर्गमध्ये होतो, तेव्हा फोन केला दादाला की आम्हाला यायचंय आणि
होती.
काल आम्ही
हां
लकीली अवेलेबल होतो. आणि काल पण जेवता जेवता म्हणलं फोन करून विचारूया, असेल तर लगेच जाऊ.
लाडघरला.
आणि मग अचानक ठरलं आलो.
काल तुम्ही अचानक फोन केलेला ह्यांचा होता.
हो.
हां,
हो, आम्हीच होतो.
होय काय?
आता तुम्ही काय टूर करता आता लाईनीतून?
आता आम्ही पुण्यातून निघालो, लाडघरला गेलो, काल तिथं राहिलो, बीच वगैरे फिरलो आणि म्हणलं आता मस्त पैकी जेवायचे, मासे खायचेत आपल्याला.
ओके.
आणि मग तुमची आठवण आली आम्हाला, <laughs> म्हणून आम्ही
वा वा, बस.
मी रोज बघते पप्पूनी गाडी घेतली बघ, ह्याला गाडीचं खूप वेड आहे.
लगेच फोन केला आणि म्हणलं जाऊया.
हा, त्यामुळे
हा, ते जेवायला बसलो तर व्हिडिओची नोटिफिकेशन आली आपली.
हा.
म्हणलं मग शोध शोध करण्यापेक्षा म्हणलं विचारून बघू, तर मग होतं अवेलेबल, मग आलो लगेच इकडं आम्ही.
हां.
सगळे ब्लॉग न चुकता बघतो, त्यामुळे असं खूप घरच्यासारखं आपल्याला असं वाटतं.
बघतो बघतो. हा.
गेल्या वर्षी
आणि thank you, तुम्ही सेकंड टाइम म्हणजे परत एक तुम्ही एक एक्झाम्पल सेट करता इथे होमस्टेला की आपले गेस्ट डबल डबल येतात बघा इकडे.
हो हो. नाही, आम्ही ना एवढे होमस्टे वगैरे बघितले ना, इथल्यासारखं रिलॅक्स कुठं वाटत नाही आम्हाला.
हां, बिंदास बसू शकतो आपण वरती
आणि सुख सोयी,
हो,
खाली.
Standard material.
standard Material, स्वच्छता पण आहे.
आत्ता आम्ही लाडघरमध्ये जाऊन आलो, बोलू नये पण.
आता कालचीच गोष्ट, गेलेलो ना आम्ही, एवढं.
हां, लाडघर एक एरियाचं नाव आहे बरोबर?
हो.
हा, एरियाच नाही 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 नाही,
होमस्टेचं नाव नाही ना?
नाही, लाडघर एरिया आहे.
एरिया बीचचं नाव आहे, बीच.
आपण होमस्टेचं नाव नाही सांगत
बीचचा एरिया.
बीचचं नाव आहे.
आहे.
हां, मग होमस्टेचं नाव नका सांगू, पण
बीच बीच नाही सांगितलं,
नाही नाही नाही, होमस्टेचं नाव
पण सर्व्हिस नाही आवडली.
पण नाही आवडली आम्हाला सर्विस.
नाही नाही नाही.
टॉवेल मागून घ्यायला लागला, छोटे साबण दिले.
जेवण एवढं खास नव्हतं.
नाही नाही, मी त्याच्यात नाही कॉम्प्रोमाइज केलं, कारण हे उदाहरण मी सांगतो, मी वापरायचो ना ते एवढा ते अंगाला लागायचे पण नाही,
हम्म. नाही,
लागायची पण नाही.
हा.
हा, सेम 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 झालं आमचं.
बरोबर ना?
हा.
मी बोललो दिले तर मोठे आणि ब्रँड दिला पाहिजे, म्हणून मी
आता तीन माणसामध्ये
हा.
पण संतूरचा मोठा ठेवला आणि टॉवेल बिल फ्रेश दिले पाहिजे.
दिला पाहिजे.
तीन माणसांचे तीन साबण तरी हवेत की
आणि
हो, पाहिजे.
नाही? आणि काय लागणार ते एक्स्ट्रा सांगणारच आहे, कारण आम्हाला अंदाज येत नाही नेमकं.
येस, घ्या जेवायला ही.
कारण त्यांची थाळी भरपूर असते बाबा दोघांच्या मध्ये.
अरे भरपूर आहे की.
आणि एक थाली ती पण आणा, ती पण थाली आणा ती त्यांची.
सध्या ठेव बरं.
थांबा, एक अशी थाली देतोय.
हा हा, येस.
आणि तुम्हाला असं खाली बसायला आवडतं का?
हो, खूप. आम्ही रोज घरी असंच बसतो, मांडी घालून मस्त.
अरे. आणि मला हे छान वाटलं की तुमचा मुलगा तुमच्यासोबत फिरतोय सर्वीकडे, हे छान.
हा. <laughs> आम्हाला ना
हे विशेष आहे खरंच.
हां,
नाही नाही,
फॅमिली बरोबर जायला. आता कसं आहे सांगू का, आता पप्पा एवढे वर्ष होते बँकेत, त्यांनी एकच ट्रिप मित्रांबरोबर केली.
बरोबर.
त्यांना म्हणजे आमच्या बरोबरच आवडतं. आई तर कुठं असे मैत्रिणींचे ग्रुप नाही, काय नाही, मग आम्हीच मस्त फिरत होतो.
मग तेच बोलतो ना, फॅमिली फॅमिली तुम्ही छान फिरता, हे आवडलं मला तुमच्या वेळी.
हो, आवडतो आवडतो.
पप्पांना पण आवड आहे म्हणजे आपल्या आपल्या बरोबरच.
फॅमिली बरोबर जायला बरं वाटतं.
बरोबर.
हां, नाही तर माणसं कसे मुलं वेगळी जातात आणि
म्हणजे मेन म्हणजे मुलं बघते ना, पुरुष मंडळी ते आपले आपले ग्रुप करून फिरत असतात.
हां बरोबर, तेच मी बोललो.
खरंच.
तसं ह्यांच्या पप्पांचा विशेष आहे.
हां हां, हे तुमच्या तिघांचं चांगलं वाटलं की एकत्र तुम्ही चांगलं फिरता फॅमिली म्हणून, बरोबर ना मी?
आणि आई सुद्धा आमची बरोबर असते काय वेळेला.
हो, आता आजी नाही.
हा, आमच्या आई पण असतं, आईना घेऊन पण लांडगरला, ज्योतिबाला आम्ही आईना पण घेऊन जातो.
ज्योतिबाला गेलं, कोल्हापूरला गेलं, लाडघरला सुद्धा घेऊन.
सासूबाई हौशी आहेत आमच्या मेन म्हणजे.
घेऊन गेलो होतो.
हो ना.
हा, पण आता ते वयामुळे होत नाही.
वयामुळे हा.
हा.
पण त्यांना हौस आहे.
घ्या तर आता तुम्ही जेवायला घ्या आणि लागेल तर काय बोलताय?
घ्या आता जेवा, तुम्ही जेवा.
स्वतःच बघा म्हणजे चालू आहे की बंद आहे आता, म्हणून मी तुम्हालाच बोलवलं.
ओके, लाईट लावूया आपण, बघूया. हे बघा, मी लास्ट काल पण हाच गिझर चालू होता ना, आता बघा कोण इथे राहिला होता, आता बघा तुम्हीच.
होय हो.
इथे काल पण हा 4 तास, आता बघा गेले किती वाजता ते 12:30ला, वाजले किती 2. हा कंटिन्यू गिझर चालू आहे बघा. आणि आज हा जर गिझर आता काल पण मी त्यांना सांगितलं होतं की गिझर बंद करा. तर पाणी गरम असेल बघा सर्व, गरम पाणी असेल, काढून घेतो सर्व.
बादली भरूनच ठेवायची.
आता हे कसं माहिती पडलं माहिती आहे का आम्हाला का की तिकडे लाईट जरा बंद चालू झाली. आम्ही की हा मी करतो मिळतो, थांबा ते पाणी काढतोय.
हे लाईट बंद करून नाही त्या.
काय झालं, ते लाईट बंद चालू झाली, लगेच आम्हाला समजतं की काहीतरी एकदा हेवी चालू आहे बघा. आता हा असं चुकी करू नका, गिझर कधी आला तिथे तर बंद करून जा. हे पण रूम आता आपल्याला क्लीन करायचे आहेत. तर एक प्लेट त्यांची एक्स्ट्रा भात.
कारण मागच्या वेळेला बी आवडले ना मला सर्व्हिस आणि.
ठीक आहे. हां, आता मी आपले जे गेस्ट आलेत, परत तुमचं जरा मला नाव सांगा. तुमचं नाव,
माझं नाव आहे सर्वेश कारंजकर. आम्ही मूळचे साताऱ्याचे आहोत.
इथे यायचा टॉप रिझन काय, म्हणजे मेन रिझन काय इथे यायचं, व्हिजिट परत
टॉप रिझन म्हणजे पहिले तर हे जेवण.
जेवणासाठी?
जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. कोकणात भरपूर फिरलो आम्ही, बरेच वर्ष फिरतच असतो, पण इथल्यासारखं जेवण आम्हाला कुठंच आवडलं नाही. म्हणून जेवणासाठी खास, मासे खाण्यासाठी खास. दुसरं रिझन म्हणजे यांची सर्व्हिस आणि स्वच्छता रूममधली असते ती.
हायजीन, सगळं हायजीन, स्वच्छता.
आणि तिसरं मेन कारण म्हणजे आपण फिरतो कशासाठी, थोडं रिलॅक्सेशन पाहिजे, रेस्ट पाहिजे.
बरोबर.
तो इथं आम्हाला छान अनुभवता येतो. मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा आम्हाला तोच एक्सपिरियन्स मिळाला, म्हणून आम्ही खास रिलॅक्स होण्यासाठी आलोय, फिरूनच आलोय. आता आम्ही 1-2 दिवस इथे रिलॅक्स होणार आणि मग घरी जाणार, असा आमचा प्लॅन.
Thank you. हे कसं रिव्ह्यू, तुमच्या रिव्ह्यूने कसं पुढच्या गेस्टना एक आयडिया मिळते की काय इथे खास असतं ते. चला जेवा जेवा.
सर्वेश.
काकी काय पाहिजे? पापलेट थाली, हलवा थाली, सुरमई थाली,
काकींना जेवण.
काय पाहिजे तुला?
मम्म चिची चिची.
आज चिच्चेवर काजल खुश आहे बघा. हे मग हे व्हेज थाली
हे माझे चिचे.
हे बघा केवढा आज खायला. हो, आज काजल खुश झाली आहे. तुम्ही चिकन मागवलं ना, आम्हाला चिकन खायला मिळालं ना. नाचते ती आतमध्ये. दादा आज चिकन नाही बनलं असं, ह्यांनी ऑर्डर नाही केली, हे बनलं नसतं. आम्ही हां असं समजा.
तुमच्यामुळे त्यांना खायला मिळालं.